नमस्कार, तुमचं स्वागत आहे चैताली's किचन डायरीजमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत धोप्याच्या पानाची वडी, म्हणजे अर्थात अळूच्या पानाची वडी. तर आमच्या घरचे पान आहे, छोटे छोटे छान माझ्या घरी निघालेले आहे. तर आज आपण याची वडी करणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण त्याला लागणारं साहित्य ते आहे ते मिक्स करून घेऊया एकत्र. या ठिकाणी माझे धोप्याचे पानं साधारणतः छोटे मोठे 9-10 आहे. तर मी त्याकरता एक काचेचं छोटं बाउलनी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण धने जिरे पूड टाकून घेऊया, हळद आणि तिखट जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं, कमी जास्त, आणि मीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान भिजवून घेऊया. खूप घट्ट नाही भिजवायचं आणि खूप पातळ पण नाही. मी दाखवते इथे कन्सिस्टन्सी कशी पाहिजे तर याची. तर या ठिकाणी मी बेसन मध्ये सगळं मसाले टाकून घेतले होते आणि ते आपण छान मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकाल एकदम पातळ पण नाही केलं आहे आणि एकदम घट्ट पण नाही, असा याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता आपण वडी थापायला घेऊया. सर्वात प्रथम असं एक पान घ्यायचं आणि या साईडने नाही ठेवायचं, असं ठेवायचं बरोबर. हे सरळ असतं, त्याच्यावर छान असं बेसन म्हणजे आपलं सारण हे लावून घ्यायचं. त्यानंतर त्यावर असं दुसरं पान ठेवायचं आणि तिच्यावर पण म्हणजे या साईडचे 2 ते 4 पानाचे आपण इथे पहिले एक वडी करून घेऊया. बेसन लावून घ्यायचं, आपलं सारण लावून झालं. असे हे सारण आपण वर लावत जायचं. आता हे पूर्ण लावल्यानंतर त्याला असं दुमडायचं पहिली एक साईड आणि त्यावर थोडं बेसन सारण लावून घ्यायचं. त्यानंतर इकडे दुमडायचं आणि हे असं ह्याच्यावर पण बेसन लावून घ्यायचं. आणि असं असं गोल गोल करून आपली एक वडी तयार झालेली आहे. आता मी उरलेल्या पाण्याच्या पण वड्या करून घेते. तर या ठिकाणी एवढ्या पाण्याच्या माझ्या 3 वड्या अशा तयार झाल्या. आता आपण या स्टीम करून घेऊया. आता आपण आपली वडी स्टीम करून घेऊया. त्यासाठी स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये, नाहीतर मी इथे एका पातेल्यात पाणी ठेवलं आहे तापवायला, त्याच्यावर चाळणी ठेवली आणि त्यावर एक ताट झाकून ठेवलं. आता या आपल्या वड्या आपण या चाळणीवर ठेवून घेऊया आणि छान 10 मिनिटं याला मोठ्या फ्लेमवर, हाय फ्लेमवर शिजू देऊया आणि या झाकून ठेवून देऊया आणि आता याला शिजू देऊ. आपण आता पाहून घेऊया आपली वडी स्टीम होत आलेली आहे. छान स्टीम झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही पाहू शकाल आपली वडी छान अशी शिजल्या गेलेली आहे. तर आता आपण याचे काप करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजची पाहिजे साईजचे काप करून घेऊ. पाहू शका वडी किती छान झालेली आहे. खूप जास्त बेसन पण नाही लावायचं. याची काप करून घेते, मग आपण याला फ्राय करून घेऊया. या ठिकाणी मी तेल छान गरम करून घेतलं आहे. आता आपण याच्या आपल्या वड्या सोडून छान फ्राय करून घेऊया. छान दोन्हीकडून आता आपली वडी फ्राय झालेली आहे. आता ही तेलाच्या बाहेर आपण काढून घेऊया. आणखी त्यात पण वड्या तळून घेते. तुम्ही अशा साध्या पण खाऊ शकता, साधी पण छान लागते बिलकुल. आणि छान रस्सा करायचा, रस्स्यामध्ये या वड्या सोडायच्या. खूप छान भाजी याची तयार होते आपली. तर या ठिकाणी आपण आपल्या संपूर्ण वड्या फ्राय करून घेतल्या. पाहू शकाल तुम्ही किती छान झाल्या. इकडे मी छान रस्सा पण करून घेतला भाजी करता. यामध्ये आपण या वड्या टाकून छान त्या भाजी म्हणून खाऊ शकतो आणि अशा पण खूप छान लागते या वड्या, किंवा रस्स्यात सोडून पण भाजी आपली तयार होते. जर तुम्हाला आजचा माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चैतालीज किचन डायरीजला. पुन्हा आपण भेटूया अशा निरनिराळ्या recipe सोबत.